ही शिवसेनेत गेलं कसं व्हायचं आमचं? म्हणजे शिवसेनेत गेल्यानंतर त्या काळामध्ये बी पोलीस त्रास द्यायचे, तर शिवसेना सत्तेत नव्हती. कोट्यवधी रुपये त्यांनी वापरले. लाल बत्तीच्या 10 गाड्या आल्या, एक अॅक्टिव्हा भारी पडली का नाही? मग ती कशी सोडणार? पण हा पैसा असून सुद्धा मी म्हणतो मी निवडून येणार, कारण शेवटी जनतेला माहिती होतं की आपला कार्यकर्ता कोण.
तुमची जी अॅक्टिव्हा आहे, ती अॅक्टिव्हा यापुढे वापरणार का तुम्ही?
अहो, तिच्याशिवाय तर भेटूच शकत नाही मी कोणाला, तिच्याशिवाय भेटू शकत नाही. ती आपली नेहमीची गाडी आणि माझे कार्यकर्ते तीच गाडी घेऊन येतात, भाऊ चला की मागे चला कामाला.
म्हणजे आमदार झाले तरी तुमची अॅक्टिव्हाची ओळख कायम राहणार?
तुम्हाला दिसत दिसत अहो, तीच मोठी ओळख आहे. मी सर्वसामान्य कुटुंबातून आलो. माझ्या आई वडील एकदम गरीब आहेत. आम्ही शेतकरी कुटुंबातले आहेत. आमचे वडील जेव्हा पुण्यात आले, आमचं चुन्याचं दुकान होतं, इथं बऱ्याच लोकांना माहिती आहे. चुना माती म्हणजे नाही का कलर घालायचा आणि कोळसा बिळसा असं आमचं तो परिवार आमचा आहे. आणि आमच्या घरच्यांना कधी वाटलं नव्हतं की हे पोरगं लय आगावे, हे शिवसेनेत गेलं कसं व्हायचं आमचं? म्हणजे शिवसेनेत गेल्यानंतर त्या काळामध्ये बी पोलीस त्रास द्यायचे, तर शिवसेना सत्तेत नव्हती. तर आमचे वडील थरथर कापत बसायचे, पोलीस विचाराने रवी कुठे? तर आमचे वडील बिचारे मला माझ्या अरे बाबा हे काय करतोय तू, म्हणजे सर्वसामान्य कुटुंबात.
ते तर शक्य नाही. नाही, अनेकांचं असं म्हणणं आहे की बाबा नगरसेवक झाला, आमदार झाला, खासदार, लोकांच्या टोयोटो, पोर्शे किंवा काय अशा गाड्या, इंडिवर अशा गाड्या येतात, तर त्यामुळे मी तुम्हाला तुमच्या अॅक्टिव्हा बद्दल खास प्रश्न विचारतो.
बघा मी परत सांगतो की कोट्यवधी रुपये त्यांनी वापरले. लाल बत्तीच्या 10 गाड्या आल्या, एक अॅक्टिव्हा भारी पडली का नाही? मग ती कशी सोडणार? एक अॅक्टिव्हा भारी पडली कारण जनतेने करोडो रुपये हातामध्ये घेतले आणि म्हटले हे परमेश्वर दर्शन घ्या ताब्यात. आणि आपलं म्हणजे राशनिंगचे पैसे खिशात होते ते त्या रात्री संपले.
रास्त्याने किती खर्च केला असेल, तुमचा काय अंदाज?
आता माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती, पण तुम्ही मागून काय ऐकून घेताय काय?
नाही, नाही, तुमचा काय अंदाज? नाही नाही, तुमचा काय अंदाज? तुमचा काय अंदाज, किती खर्च झाला असेल?
हा बघा,
विरोधकांचा नाव नका घेऊ, विरोधकांचा किती खर्च झाला असेल?
नाही नाही, त्याला अंतच नाही. म्हणजे 2000चा भाव फुटला, नंतर 5चा फुटला, नंतर 10चा फुटला, चांदी आली, सोनं आलं, समाज आली, म्हणजे एवढा प्रचंड पैसा की ते आजपर्यंत मी 30 वर्षाच्या राजकारणात आणि मला जसं कळतंय असा पैसा मी बघितला नाही. पण हा पैसा असून सुद्धा मी म्हणतो मी निवडून येणार, कारण शेवटी जनतेला माहिती होतं की आपला कार्यकर्ता कोण. आणि कार्यकर्ता जर आज मेला असता तर ह्याच्या पुढं भविष्यामध्ये कोणी कार्यक्रम केला नसता. पण तुम्हाला सांगतो, ही भाजपची धोक्याची घंटा आहे की आता भाजपचा उमेदवार आला तर तो पैसे देणार आहे, आणि ह्याच्या पुढं कार्यकर्त्याला भाजपमध्ये तिकीट देताना त्याच्याकडे पैसे बघितले जातील, आणि जर पैसे नसतील तर लोक दारात उभे नाही करणार, कारण तुमच्या नेत्यांनी करोडो रुपये दिलेत आम्हाला.
एक एक शेवटचा प्रश्न, तुम्हाला पुण्याबाहेर तर महाराष्ट्रात पण आता निमंत्रण येत असेल व्याख्यानांसाठी, सभांसाठी, तर काही तुम्ही महाराष्ट्राचा काही दौरा वगैरे काही करणार आहात का?
बघा, तुम्हाला सांगतो, माझे महाराष्ट्रात अनेक गावामध्ये संबंध आहे. माझ्या ऑफिसला आलेला माणूस महाराष्ट्रात नाही येत होता, म्हणजे मी पुण्यातला नाही म्हणत, माझ्या वार्डात कुठून येत होता. दवाखान्याचे प्रश्न असतील, बाकीचे पुण्यात आता UPC MPC करतात, मुलं त्यांची काय मदत असेल, अशा लोकांना माझ्या ती नंतर गावाला गेल्यानंतर फोन करणं. आज महाराष्ट्रात माझे बोर्ड लागले, माझे कोल्हापूर लागलाय, सोलापूर लागलाय, दौंड लागलाय, इंदापूर लागलाय, बारामती तर माझा आजोळ आहे, बारामती लागलाय, तुम्ही लोणावळ्याला लागलाय, वसईला लागलाय, नाशिक, कोपरगाव, संगमनेर, परबीडपर्यंत माझे बोर्ड लागलेत.
कोल्हापूरलाही बोर्ड लागले,
माझा मोठा परिवार आहे. मी कधी ते सोशल मीडिया ह्याच्यात त्याच्या मी जरा पूर्वीबद्दल तुम्हाला माहिती आहे, पण आता यावंच लागणार आहे, नाही तर तुम्हाला माहिती आहे मी त्याच्यापासून नेहमी लांब असतो.
बरोबर.
पण माझा संपर्क मोठा आहे आणि सर्वसामान्यांची नाळ माझ्याबरोबर जोडली गेलेली आहे.
ओके ओके,
कसबा विधानसभेतला प्रत्येक नागरिक हा माझा कुटुंब आहे. बघा, माझ्या 20 वर्षाच्या भाषणात बघा की कुटुंब म्हणून मी काम करतो. मला कोणाच्या घरामध्ये एंट्री करायला भाऊ, वहिनी, भाऊजाई, आई, काकू अशाच पद्धतीने. आणि मला मी महिन्यातून 4 वेळा बाहेरच जेवतो, माझ्या कार्यकर्त्यांच्या घरी जेवतो, मतदारांच्या घरी जेवतो. त्यांना माहिती आलं की हा म्हणजे बसणार एक कुटुंब.
जेवणच झालं, एक चांगला एक कौटुंबिक संबंध.
पण त्यांची वेळ असेल तर पहिला मी असतो, म्हणजे त्यांना वेगळं पण नाही माझ्या भागामध्ये.
बरोबर.
आणि हा अहो मी आजही जातो, ह्याच्यापूर्वी जातो, फक्त ते दाखवत नव्हतं मी.
तेव्हा महाराष्ट्रात तुम्ही जाणार
आता दिसणार आहे मी, आता लपून बसलं तरी तुम्ही पकडून दाखवणार आहे.
आता एक शेवटचा प्रश्न जो तुम्हाला अनेकदा या निवडणुकीत विचारला गेला, तो प्रश्न असा आहे, who is Dhangekar?
Me Ravi Dhangekar.